नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 18 डिसेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळते. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहेत ते हळू कांद्यासाठी 20 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर गावरान कांद्यासाठी दर जे आहे ते, गिरवी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर हे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर गावरान कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा आज पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्याची आवक पाहू शकता. तर साधारणतः या कांद्यासाठी 7 ते 8 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर कांद्यांची <clears throat> quality आपण पाहू शकता. तर हळीव कांद्याचे जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात, कारण या कांद्याची या ठिकाणी आपण पाहू शकता कोंब आलेले कांदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मार्केटमध्ये या कांद्यांना कमी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पाहू शकता, मार्केटमध्ये कांद्यांची आवक भरपूर पाहायला मिळते, परंतु मागणी थोडीशी कमी झाल्यामुळे दरावरती परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती झालेला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्यांची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर या साधारणतः चांगल्या गावरान कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला कांद्यांचे दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये थोडेसे सुधारलेले पाहायला मिळतात.